डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे कॅश काउंटर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 1 सप्टेंबर 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. राजकीय मुद्दे त्याच राजकीय मुद्द्यांनी मारले जातात, अर्थात काउंटर केले जातात, काउंटर अटॅक केला जातो आणि तोच मुद्दा अर्थात विरोधकांचा मुद्दा स्वतःकडून कॅश करण्याची प्रक्रिया सुरू होते. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे कॅश काउंटर. जशास तशा मुद्द्याने, जशास तशा मुद्द्याने मुद्द्याला शह दिला जातो. जशास तशा मुद्द्याने मुद्द्याला शह दिला जातो आणि मुद्दा कोणताही असो काउंटर अटॅक केला जातो. मुद्दा कोणताही असो तो काउंटर अटॅक केला जातो, तो काउंटर अटॅक केला जातो. कसा? मोर्चा विरुद्ध मोर्चा, आंदोलनाविरुद्ध प्रति आंदोलन, उपोषणाविरुद्ध प्रतिउपोषण. विरोधक जो मुद्दा काढतील त्याच मुद्द्याने अधिक प्रबळपणे किंवा दुसऱ्या मुद्द्याने लोकांचं लक्ष वेधलं जातं आणि विरोधकांचा मुद्दा काउंटर केला जातो, तो हाणून पाडला जातो. हेच वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा, जशास तशा मुद्द्याने मुद्द्याला शह दिला जातो. चेक दे. जशास तशा मुद्द्याने मुद्द्याला शह दिला जातो आणि मुद्दा कोणताही असो काउंटर अटॅक केला जातो. मुद्दा कोणताही असो काउंटर अटॅक केला जातो, काउंटर अटॅक केला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. काउंटर अटॅक हा प्रतिशह देण्याचे शब्द आहे, प्रति हल्ला करण्याचे शब्द आहे, पण काउंटर म्हणलं की कॅश सुद्धा तिथं आलीच. म्हणून विषाने विष मारावे तसे, विषाने विष मारावे तसे कोणताही मुद्दा मारता येतो. अर्थात तुम्हाला मला नाही, त्याला राजकारणात पडावं लागतं, त्याला पक्ष स्थापन करावा लागतो, त्याला अंधभक्त निर्माण करावे लागतात. ह्या त्याच्या काही माफक अटी आहेत. म्हणून विषाने विष मारावे तसे कोणताही मुद्दा मारता येतो. विषाने विष मारावे तसे कोणताही मुद्दा मारता येतो आणि काउंटर अटॅक केला की कोणताही मुद्दा कॅश करता येतो. काउंटर अटॅक केला की कोणताही मुद्दा कॅश करता येतो. कोणताही मुद्दा कॅश करता येतो. इथं कॅश करणं याचा अर्थ मतामध्ये रूपांतरित करता येतो. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे दुसरं आणि शेवटचं कडवं. विषाने विष मारावे तसे कोणताही मुद्दा मारता येतो. विषाने विष मारावे तसे कोणताही मुद्दा मारता येतो आणि काउंटर अटॅक केला की कोणताही मुद्दा कॅश करता येतो. काउंटर अटॅक केला की कोणताही मुद्दा कॅश करता येतो. कोणताही मुद्दा कॅश करता येतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कॅश काउंटर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.